So hey guys, welcome back to my blog. तर व्हिडिओला आता सकाळी सकाळीच आपण सुरुवात करी. तर आज म्हणजे कांदाला तशी जास्त घायघाय आणि आज आपण जाणं कांदाना रोप उपटासाठी कटा मागेतून गेलं जाणं. तर चालेल मग सकाळी सकाळीच आपण झाडासार मस्तपैकी पाणी बिणी सर्व टाकी दिलं होतं मॉर्निंग टाईम व आणि घरमा राहणार नियोजन करी. मस्तपैकी गाडीन साफसफाई चाली राहिनी. आज आपण जाई राहना रोप उपटाला. तर मै मोठा भाऊ आणि दादूच जाई राहना. तर कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राय मंडळी. तर गाईज आपण आता निघणार गाडीवर आहे, घरनी निघणार. तर चालेल मग. तर हो मॉर्निंग ना वातावरण पुरा धुना धुना उतरेल आणि पूर्ण वातावरण अशा ना खराब दिशी राही ना. सकाळी सकाळी जो नाही तो कांदा लावा मूड मग. तर आपण बी उद्या पहिला राही ना, उद्या लाईट आहे ना, त्यामुळे मग मॉर्निंग व्ह्यूज. गाईज आपण जेमते माया ब करीश नाही रस्ता क्रॉस करा आपला धरणना खाल पै धरण बारी पावत एवढा खराब आहे ना. येता येता ना अशा ना एका तास लागी जा आमना गाव पै सहा सात किलोमीटर फक्त. तर चालेल मग आता मस्तपैकी हायवेला गेलं नाही जाय राय ना बाग बाग
पावर जाऊन जरा.
मध्ये ते कारण गाडीने अंगण जावा
आनंदाला जावा ती ती वळणवर त्या
आनंदाला जावा बरं. ते वळणवर त्या पेच पका दगडासारखं लागला आले ते.
हा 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 म्हणजे शे- शे- शेंदूर का?
हा, समजून राहिलं.
त्या देव त्या र वळणवर आनंदाला जावा.
हा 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 हा.
आणि ती तर आपण इला गेलो ज भिलवाडला आणि आपण आपला दाजी पण जाई राय ना. तो कामना दादा पुरा भारी पाणी भरा लटकेलं आणि आम्हाला खोटी कर राय ना, कारण की आपल्याला जावा न मागे तुम्ही नाही तठ पोट खाल तठ म्हणजे तठ जवळच तठ रोप उपटाला जाणं अठ वे अर्धा एठ तो पाणी भराय ना दाजी त्यांनी तठ थोडासा व. तर तेच ना कांदा लावा यात निळावं यात तो जाऊन वट मग. आणि अजून आम्ही काल दी जमते मुळे बांधी पाड्यात देखा कांदा किती भारी व्हायच्यात. तर अशी गोष्ट व. तर ते ना डबल टिब्बल पाणी भरायचा आहे जाहीर आहे ना. आणि अंग तर मग त्याने पुरी टेक्नॉलॉजीनं यूज करेल व अंग डायरेक्ट कॉक चालू कर द्या ना, दोन तुकडा सामतीचा आयडिया करेल त्यांनी चालू कर द्या ना आणि मस्तपैकी आराम करा ना. नर जाई वापी दमनला फिरायला घ्या तर कांदा पुरा निळा घेतणार. चला अजून एक दोन टाइम जाई म्हणजे ना डायरेक्ट उपटा नाही लागतील. निले दाजी शिंत्या
नेलेच नाही घ्या ना तर तर पाणी भरेल अहो रोपण एवढा पाठ याला पाणी भरणार
तट घ्या ना ती पका भारी व्हायची यार नाही पेक्षा. तर मंडळी हवी हवी अर्धा रोप बी उपटा ना बाकी ना उप भरीत हां हां.
पहिला याला भरले ना. आता पाणी भरा त्याला. आता पाणी भरा.
हो मशीन पका बाहेर.
आपण खेत मग इला गेलो जा आणि ते आपली डार्लिंग तिथं आहे. आऊस पाणी भर राय ना आणि अठजापाला कांदाना रोप उपटाना मंडळी. अं, हो ना मंडळी, आम्ही फोकेलं बाकी ना देखा ना आम्हाला बी लाग फोकता नारदाजी बरा मग जगी नाही घस आम्ही. हे देखा ना मस्तपैकी बिसारा काम कर ना आणि करा गती नाही.
लांबा होई गया रे, लांबा होई गया.
हाऊस काय रे बरं आहे ना.
हा.
ये ना मध कट मग सांगू.
आणि हो येलो राणा रोप तर हो लावासाठी काय ना तशा एकदम फक्त वरने पिवळा जास्त नाही तर रोप बाकी रोप मस्त कांडी बंद रोप आणि हवंच रोप आपल्याला उपटाना आणि पार्सलली जाणं.
रोप.
तर चालेल मग आता झटक्यात आम्ही लटक जा कामला. तर आता आपल्याला जेवाना कारण की दुपार भरी ऊन आणि बेकार ऊन त्या लागत बनी. मग एक बाबांगत भांगी लिहिलं आणि आपला दाजी मस्तपैकी जेवणला बसेल बाकी न राहणार उपटी.
वेगळा जणार.
हा हो सुख वेगळा जडारे अशी जेवण करा ना काला मोडी पाडा ना.
वेगळा. अशा काला मोडी पाडा ना मस्त. वर आहे मस्त डाळ टाकली आणि.
हं. अशा सुकून आला लाभ का आणि वंगला मा वापीवाला दाजेस पुरा लटक ना कामला. अहो देखस का कशा जेवस रे
ए खाना खायले रे पासी.
ब्लर वय ग्या रे बतो बी की एवढा कॅमेरा भारी माना कॅचअप करले. तर चालेल मंडळी, आता आम्ही बागा बागा ना खाज दोन जण.
मस्त खा आता.
तर मंडळी आपण अं, रोप उपटीन बांधीन थंय दिधात तुम्ही देखू शकतास अशा हालात मग ही हालत देखा हे की नाही पामन पडी काय डोकावर आणि आणि चाल नाही.
पड गया ना.
आणि आता एट एक पोतळी आहे चाप नाही जड का एक नंबर जड पण काय करशील आता ना विलाज हे की नाही पामन पडी काय. जेवण बिवण करली दा आणि आता इसने आपली रूम पण दादोस्तान पडेल देखा हो आपला छोटासा रूम. आणि आज ना एवढा लांबा पडी घ्याव ना तर जबरदस्त कमरे बेकार जाम घ्या रोप उपटी उपटी जेमतेम घर लिहून आणि जेवणाव आणि डायरेक्ट रूम मैसने पडीच घ्यावा आम्ही अशी आमची लाईफ. तर मंडळी हो होता आज ना छोटासा ब्लॉग. कशी काय वाटणं आवडणं होता लाईक कर देजा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन वाच ना तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करजा. भेटू मग अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye bye, good night.